नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली आणि आता सगळे कामं करून घेतले, सगळे टोटली कामं केलेत, मशीन वगैरे लावून आणि देवपूजा वगैरे झाली. आणि बघा आपलं कमळाचं झाड एवढं मोठं झालं आहे आणि खूप भरपूर मोठं झालं आहे. आता त्याला पानं फुटलेत, पानं यायला लागलेत त्याला. पण तुम्हाला सांगू, जर कोणत्या ताईने जर टाकले ना तर त्याच्या बिया जे मागचा पुढचा दोन्ही साईडचा भाग असतो ना, घासायचा, दगडावर घासायचा आणि तेव्हा. आणि जे मी न घासता भिजत टाकलेले ना, एक महिना झाला आहे, ते अजून त्यातली एक पण बी उगलेली नाही आहे. आणि याच्यातल्या बऱ्यापैकी बी उगवल्यात. तर त्याचं दोन्ही साईडचे टोकं घासून टाकले तर छान पटकन भिजतात आणि त्या भिजून अशा जाड होतात एवढ्या आणि त्यानंतर मग त्याला येतात, अंकुरित होतात त्या समजायचं. तर चला सगळं आवरलं आहे. आता उद्या अमावस्या, तर मी रात्री सगळी क्लिनिंग केली. रात्री दीदीला खिचडी भात लावला, तुम्हाला दाखवलं फक्त, ते बनवून ते डबा भरून दिला, ती गेली. आणि त्यानंतर मी कुठला व्हिडिओ नाही घेतला, पण पहिलं घरातलं आवरून घेतलं, कारण मला माहिती सकाळी मला वेळ भेटत नाही आणि दिवसभर ती त्या घरात झोपलेली असती, बेडरूममध्ये झोपती, तर अजिबात मला तिकडे जाऊन काही करता येत नाही. आणि इकडे मग ती भाभी यायचं काम असतं, याचं जेवणाचं असतं, त्यामुळे म्हटलं आता जर संध्याकाळचा वेळ आहे ना तर करून घेतलं. घर दाखवते तुम्हाला कसं एकदम चकाचक झालं आहे. पण कुठलाच व्हिडिओ नाही घेतला, साफसफाईचा व्हिडिओच नाही घेतला काही, कारण साहेब त्यांनी बघितलं का मग आणि आरडाओरडा करतात, तू हे केलं ते केलं असं झालं, तर मग समजेल तेवढं समजेल, नाही समजलं, कारण व्हिडिओमध्ये पूर्णच दिसतं त्यांना ही शिडीवर चढली आणि साफसफाई केली, हे केलं, म्हणून नुसतं लेक्चर द्यायचं काम चालू होतं. डॉक्टरांना पण बोलत होते, ती एवढं काम करते, ती एवढं काम करते, काय करायचं. <laughs> तर चला तुम्हाला घर दाखवते पहिलं, अगदी छान सगळी. आता इथे मी स्वामींचे गाणे लावून देत असते. आता स्टॉप केलेत, सगळं छान, पंखे वगैरे एकदम बघा सगळं क्लीन केलेत मी, पूर्ण घर सगळं स्वच्छ केलं रात्री, कारण मला दिवसाचा आता वेळ कमी पडतो का दीदी झोपते. आणि हे बघा हा सगळा भाजीपाला सकाळी साहेबांनी आणून ठेवला आहे. तर मला हे सगळं अजून काढायचं आहे, निवडायचं आहे, पण ते नंतर मी ते भाभीसाठी इथं वरती ठेवलं, खाली जर ठेवलं तर लय पसारा होतं. इकडे फक्त माझा ट्रायपॉड ठेवला आहे. बघा बेडशीट वगैरे चेंज करून सगळं काही. मला चपातीचा डबा चपाती होईपर्यंत घासून असं ठेवते, सुकून जातो. पाऊस अजून चालूच आहे. बेडशीट वगैरे चेंज करून घेतले, सगळं आवरलं आहे, काहीच ठेवलं नाही बघा. छान असं सगळं घरामध्ये आवरून घेतलं आहे. देवपूजा खूप लवकर झाली, साहेब गेले लवकर बाहेर खेळायला. पहिले तर दीदीला आणायला गेले, आज दीदीची कॅब चुकली, म्हणजे ते गाडी निघून आली आणि दीदीचं काम लेट झालेलं, तर ते आणायला गेले. मग तोपर्यंत माझी देवपूजा वगैरे आणि तसेच ते गेले तिकडे मग बाहेर खेळायला. पाऊस बघा किती जोरात चालू झालाय. साहेब आता जाऊन आले आणि आता एवढा जोराचा पाऊस चालू झाला, एकदम काळोख होऊन जातो पूर्ण बाहेर आहे बघा, पण भारी वाटतं एकदम.
इकडे बघा तुळशी मातेचा दिवा चालू आहे. तिथे साहेबांचे कपडे बांधलेत मी इस्त्रीला, काल धुतले व्हाईट शर्ट सगळे इस्त्रीला दिले की मग टेन्शन राहत नाही 8-10 दिवसाचं. तर आता इकडे तर झाले, आता मशीन झाल्यानंतर कपडे घरातच टाकायचे. बघा बाहेर वातावरण कसं आहे, पण ते भाभीचे लाद्या वगैरे पोसून झाले, मला कपडे टाकायला होता. तर किचनमध्ये मी बऱ्यापैकी तयारी करून ठेवली, चला तुम्हाला दाखवते. हे बघा मी भात लावून घेतला, अगोदर भात लावून ठेवला आहे, पीठ भिजून ठेवलं आहे. इथे मला उसळ बनवायची आहे पातळ, तर ती मी धुवून स्वच्छ ठेवली अशी झाकून आणि वाटण काढली. इथे कढई गरम व्हायला ठेवली. आता वाटण खूप वेळा दाखवलं मी तुम्हाला. हे बघा एक वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, अर्धी वाटी ओलं नारळ घेतले, बऱ्यापैकी अद्रक घेतले, लसूण असं सालासहित घेतला, पण सगळं धुवून घेतलेलं आहे, ओलं आहे सगळं धुवून घेतलं आहेत मी. हे तीळ घ्यायचेत अजून, कांदा घेतला, 4 कांदे घेतलेत आणि कोथिंबीर अशी धुवून ठेवली. तर आता हे सगळं भाजून वाटण करायचे, म्हणजे हे भाजून थंड होईपर्यंत बाकीचे कामं होत राहत आहे. तर चला आता कढई गरम व्हायला ठेवली, बारीक गॅस करून गेलेले तिकडे. आता पटापट वाटण वगैरे भाजून घेते. थोडं अगोदर सुकं खोबरं भाजून, ते पटकन होतं म्हणून, कारण ओल्या खोबऱ्याला वेळ लागतो जरा. हे बघा असं वाटण भाजून घेतलं, यामध्ये थोडीशी हळद घातली मी, किंचित हळद घातलेली आहे. आणि कांदा थोडं मीठ आणि तेल घालून पहिलं तसंच भाजल्यानंतर तेल टाकले आणि मीठ मी इथं उसळ शिजायला टाकते, कारण तिला नंतर फोडणी द्यायची. थोडंसं तेल घातलंय आता आणि थोडंसं जिरं, लसूण चेचून ठेवलं आहे. अर्धाच कांदा कापून घेतला मी फोडणीला, नंतर फक्त मसाल्याची फोडणी द्यायची म्हणून. कांदा चांगला परतून घेते, अशी कापून ठेवली तर लगेच काळी पडते, म्हणजे तेल घातलेली वरी. आता इथे जरा हळद घालते, अर्धा चमचाभर हळद बस झाली एवढी. आणि गरम पाणी करून ठेवले मी, थोडंसं पाणी टाकते यामध्ये. असं हळदीमध्ये पाणी घातलं तर मग चांगला कलर येतो उसळीला, असा छान सगळा पिवळसर कलर लागतो. गॅस फास्ट केला आणि पटकन लगेच उसळ टाकून देते यामध्ये. छान मोड आले, परवा बनवलेली सुकी आणि अर्धी ठेवलेली मी, कारण आता यशला काही ना काही मला कडधान्य असं फ्रीजमध्ये ठेवावंच लागतं भिजवलेलं. तर असं पाण्यामध्ये हळदीमध्ये असं पाणी घातलं ना तर छान कलर मस्त होतो बघा. असं सगळे उसळ एकदम छान अशी पिवळसर भारी होऊन जाते, अशी उसळीचा वेगळा कलर नाही दिसत काही. आता यातलं मी अर्धा तांब्याभर पाणी शिजायला टाकणार आहे आणि अर्धा तांब्या राहील बघा.
यावर झाकण ठेवते आणि बारीक गॅसवर शिजू देते. तोपर्यंत मी चपात्या करते. पीठ भिजले, चपात्या करून होईपर्यंत हे शिजून जाते. हे बघा वाटण वगैरे वाटून घेतलं आणि परतून वगैरे त्या बारीक गॅसवर तिकडे ठेवून दिलेत बघा. असं इकडे फास्ट गॅसवर थोडंसं परतून घेतलं आणि बारीक गॅसवर अजून थोडं पाणी त्यामध्ये जरा ओलसर दिसले तर पाणी. तर आता मला पाहिजे तसं काढून घेईल. हे झालं असं वाटण, थोडी हळद घातलेली आहे आणि इथे ठेवलं आहे त्या ताईंना चहा, त्या आल्यात. आणि बघा इथे उसळ शिजून घेतली मी छान अशी बारीक गॅसवर शिजून घेतली. चपात्या भाकरी होईपर्यंत. हे बघा यशला भाकर बनवली, बाकीच्या चपात्या केल्यात, अशाच ठेवल्या मी व्यवस्थित पण ठेवले का घाई गडबड झाली ताई आल्यात म्हणून. छोट्या छोट्या 2 भाकरी बनवल्यात. इथे 2 टोमॅटोची प्युरी करून घेतली, कापत बसायला वेळ नाही, पटकन प्युरी केली. आता कांदा मी उसळ शिजायलाच टाकलाय, फक्त थोडंसं तेजपान बघा असं 2 तुकडे करून टाकले, जास्त फास्ट गॅसवर नाही ठेवणार. असं थोडंसं तेलामध्ये त्याचा चांगला असा सुगंध येतो. आणि हे टोमॅटोची प्युरी परतून घेते, ते तेल सुटोपर्यंत परतवते. चिमणी चालू आहे, तुम्हाला दोन्ही पण आवाज येईल. हे बघा टमाटर चांगलं असं मी तेलामध्ये छान परतून घेतले. आणि आता इथे थोडीशी कोथिंबीर टाकली फोडणीमध्ये, पुन्हा पहिली पण घातली आहे. आता इकडे वाटण चांगलं झालं, गॅस बंद केला. आता इथे हळद नाही घालणार आहे, फक्त छोटा चमचा आहे तर 1.5 चमचा मी धना पावडर घातली इथे आणि 1 चमचा भरून काश्मीरी पावडर. आणि हे आपलं घरचं तिखट जे आहे 1 चमचा घातले आणि अर्धा चमचा म्हणजे 1.5 चमचा मी तिखट घातलेत आपलं. ते चांगलं परतले, पण तरी पण मी वाटणाचं मिक्सरचं भांडं वगैरे धुवून ठेवलं, थोडं पाणी घालते इथे जरा तेलामध्ये थोडंसं पाणी घातलं की मसाला चांगला शिजून येईल आणि छान असं ग्रेव्हीला वरती असं तरी वगैरे दिसते मग, कारण तेल कमी असतं यशमुळे, तरी बऱ्यापैकी आज टाकलेत मी तेल, कारण उसळ म्हटल्यावर. आणि आज एकच भाजी आहे, सगळ्याला एकच भाजी करणार आहे. आता थोडंसं वाटण घेते, जेवढं पाहिजे तेवढं. आता मी एकच भाजी म्हटलं मोठे भरून 3 चमचे घेतलेत बघा, 3 चमचे वाटण घेतले मी ते. हे पण जरासं परतून घेते, आता गरमच झालेलं आहे तिकडे चांगलं, अगदी मिनिटभरासाठी फास्ट गॅसवर परतून घेते. भाभीचा चहा पण उकळलाय. आता एव्हरेस्टचा मसाला आहे तो अंदाजे 1 चमचाभर, एक मोठा चमचाभर घातलाय मी एव्हरेस्टचा मसाला आहे बघा. हा जरासं परतून घेते, हा काय तेलात घालत नाही मी, असं वरतूनच टाकत असते. बस झालं. आता वाटणाला तेल सुटलंय. यामध्ये मी एक बटाटा कापून घातलाय, दीदी खाईल बटाटा काढून म्हणून तो सांगायचं विसरलेली, असं सालं काढून बटाटा घातलाय आणि उसळ टाकून देते.
म्हणजे सगळ्याला मी एक तांब्याभर पाणी घेतले पूर्ण मसाला वाटायला आणि भाजीमध्ये टाकायला, कारण शिजताना पण मी अर्धा तांब्या पाणी घातलेलं होतं. झाली उसळ. आता थोडंसं मीठ घालणार, कारण शिजायला मीठ घातलं आणि वाटणामध्ये मीठ आहे, पण अंदाज कमी पडेल. आता अर्धा चमचा मी मीठ घालते इथे. आता मी महिनाभर पूर्ण एक महिना मी हे साधं मीठ वापरलं आपल्या टाटाचं. आता हे पूर्ण एक महिना मी आता सेंधव मीठ वापरणार, पिंकवालं, असं करणार चेंज करत करत. तर चला आता हे बघा अशी झाली उसळ. आता ही चांगली उकळी येऊ देते आणि भाभीला तोपर्यंत आता चहा देते. पण टमाट्याची ग्रेव्ही केल्यामुळे बघा अशी प्युरी बनवली तर छान कलर आलाय आणि तेल पण छान दिसतंय. आता हे सगळं काढून घेते, नंतर तुम्हाला भेटते. हे बघा भाजी अशी काढून घेतली, छान झाली. कलर बघा किती सुंदर आलाय. अशी साधी सिंपल उसळ बनवली पण छान झाली, छान वाटते. आणि हे काढून घेतले आणि ते वाटण पण मी एका बाजूला काढून घेतलं. बघा भाकरी झाल्या, चपात्या झाल्या, भात झालाय. आता हे सगळं त्या बाजूला नेऊन ठेवायचं, म्हणजे त्या भाभीला इथं काम करायला होतं. हे सगळं उचलून त्या साईडला ठेवते. हे बघा इथे मी यशला एक ज्वारीची भाकर बनवली आणि इथे तांदुळक्याची भाजी मी पाण्यात अशी उकळवली. बघा आता मी उकळवून गॅस बंद केला, पण आता याची रेसिपी नाही घेणार आहे ना, तुम्हाला माहिती मी आता परवाच दिली, 4-5 दिवसापूर्वीच मी याची रेसिपी दिली, तर ही नाही देणार आहे. फक्त एक उकळी काढली जराशी, फक्त देठ नरम होण्यासाठी. हे बघा थोडेसे नरम झाले. आता हे थंड पाण्यात धुवून घेणार ही भाजी. आणि एक आता इथे यशला एक भाकर बनवली बघा, त्याला गरम गरम भाकर देते मी. आम्हाला जर सकाळचं काही राहिलं तरी चालतं, पण मी त्याला पहिली गरम भाकर सकाळची पण संध्याकाळी पण, कारण भाकर थंड झाल्या कडक होती. गॅस बंद करते, थोडीशी तव्यावर होऊ देते बस. आता याची रेसिपी तुम्हाला माहिती की कांदा परतून हिरवी मिरची लसूण जिरं सगळं परतून फक्त भाजी परतायची, ही पिळून घ्यायची पाण्यातून, बस एवढीच आहे प्रोसिजर त्याची. पण म्हटले दाखवता येईल ना की मी आत्ता लगेच तांदुळक्याची भाजी करायला घेतली म्हणून, कारण ही भाजी आणि भाकर यशला आवडते जरा. तर चला बनवायला घेते. ही बघा तुम्हाला मी भाजी उकडवली तेव्हा दाखवली होती, मी बोलले का रेसिपी नाही घेणार, मग कारण याच्या अगोदर दिली. हिरवी मिरची लसूण जिरं मिक्सरला फिरवून घेतलं आहे आणि कांदा असं जाडसर कापून, आणि ही जी उकळलेली भाजी ती थंड पाण्यात धुतली आणि पिळून घेतली. बघा अशी झाली ती तांदुळक्याची भाजी, खूप छान लागते भाकरीबरोबर, एकदम मस्त लागते खायला, एक नंबर लागते, खूप आवडते मला असली भाजी. एकदम साधी सिंपल, हिच्यात कुठले तेल मसाले नाही, कुठलं काही नाही, काही नाही, जास्त काही असा गोंधळ नसतो. छान असं हिरवाची हिरवा रंग राहिला आहे. झाली परतून.
अजिबात खाली लागू नाही दिली. आणि कांदा पण असा थोडासा कच्चा ठेवला, जास्त एकदम लालसर नाही केला आहे. ठीक आहे, झाली भाजी. आता काढून घेते मी, यशला द्यायचं जेवायला. आता माझं काम झालं आहे सगळं. त्या भाभी पण आवरून गेल्या. तसं किचन वगैरे सगळं बघा त्यांनी सगळं क्लीन केलं आहे. बाकी सगळं आवरून झालं. यशला जेवायला पण दिलं आहे. आणि हे उद्याला दिवे वगैरे घासून ठेवलेत. हे सगळे उद्या थोडेसेच काढले, बाकीचे वरती जे आहे समाय वगैरे मी अजिबात काही काढलं नाही, जे आहे तेवढेच घासायला दिले. त्यांची भांडी बिंडी सगळं आवरलं आहे. हे जेवण बनवून झालं का तिकडे नेऊन ठेवायला लागतं, त्या ताईंचं काम होतं, पाणी लागतं. आता पुन्हा सगळं आणून ठेवलं इथे. आणि हे बघा इथे आणलं आहे साहेबांनी सकाळी मला सगळं भाजीपाला फळं जे काय आहे ते आता मला निवडायचं आहे. पण मी बोलले ते ताईंची लादीपासून झाल्यावर मी पहिले इथं ठेवलं नाही तर घाम येतो त्यांना. जर पिशव्या बांधलेल्या असेल तर येतो म्हटले असे जर हवेशीर ठेवलं तर मला एक एक भाज्या निवडायला होईल. आता पुन्हा आज तांदुळक्याच्या दोन जुड्या आणल्यात बघा. त्या दिवशी एकच आणलेली तर ती एवढीशीच झाली शिजून. आणि पपई आणलेत, खूप छान भेटलेत मस्त. आता हे द्राक्षे, ते खजूर भेटले नाही, गेले तर खजूर आणायसाठीच. हे बघा हे द्राक्ष आता हल्ली दिदी आणि ते खातात, मी पण खाते कधीतरी, पण मला जास्त हे फळं आवडत नाही. पण छान एकदम मस्त भेटले मोठे मोठे. सफरचंद आणलेत, सफरचंद लागतात. हे आपले संत्री मोसंबी जे काय आहे ते आणलेत. आणि कारले आणले. आता कारल्याची रेसिपी दिली तुम्हाला, बरेच दिवस कारलं नाही बनवलं ताई नो. पुन्हा मिरच्या आणून ठेवल्या मी परवाच साफ करून ठेवल्या फ्रीजमध्ये. आणि गवार बघा किती छान भेटली ते बोले. आणि इथं आमच्याकडं अशी एवढी कवळी आमच्या इथं बाजारात गेलं सोमवारच्या तर भेटतच नाही. हे बोलले 40 रुपयाची अर्धा किलो गवारी भेटली. आणि आमच्या इथं 40 रुपये पाव भेटते बाजारात जेव्हा मी जाते सोमवारला. ही 40ची अर्धा किलो त्यांनी आणली, बघ किती फरक पडतो. पेर आणलेत, कांद्याच्या पातीच्या 2 जुड्या आणल्या, काकडी बीट सगळं मिळून बोलले 2.5 किलो काहीतरी आणलेत. गाजर वगैरे बघा, गाजर काकडी बीट वांगी आणली. आता किती दिवस झाले भरलेली वांगी वगैरे बनवली नाही आहे. ही अर्धा किलो वांगी आणली. कढीपत्ता ना आपल्या झाडाचा खूप छोटा झाला आहे बघा, तर मग त्यांनी कढीपत्ता आणला. मी सगळं असं हवेशीर ठेवलं आहे. मेथीच्या 2 जुड्या आणल्यात. आता मला ह्या पहिले ह्या पालेभाज्या तर सुक्या पण ताई नो बघा, पाणी नाही लागलेलं आहे, नाहीतर खराब होतात. आज तांदूळक्याची भाजी पण सुकीच आहे, म्हणजे अशी नाही पाणी नाही लागलेलं आहे कशाला. हे सगळं मला आता निवडायचं आहे, फ्रूट धुवून ठेवायचं आहे. बघा द्राक्षे खूप मोठे मोठे छान आहेत एकदम मस्त. सकाळी त्यांनी मला एक दिलेलं खायला, गोड होते, नाही तर मला असे ना ते हे तुरट लागतात असं खायला. जांभळं तर आता संपलेच, जांभळाचं सीझन, जांभळं नाही भेटले. आणि त्यांना ते पिवळे खजूर जे असतात ना कच्चे, ते नाही भेटले त्यांना. आता बघा हे सगळं आवरायचं आहे. आणि पाऊस कंटिन्यू चालला आहे, तुम्हाला सांगते कंटिन्यू पाऊस चालू आहे.
मी जे आपले पुसायचे पाडदानं वगैरे सगळं वरती टाकते, कारण इथे सगळं पाणी लागतं आणि खिडकी पण लावून ठेवायला लागते. असं आहे बघा, इथं पाणी येतं, गादीवर पाणी येतं सगळं. गादी ओली होती. मी रात्री बेडशीट वगैरे बदललेत. कंटिन्यू पाऊस 3 दिवसापासून अजिबात उघडत नाही आहे. यश माझा पूर्ण भिजून येतो, जाताना येताना भिजून जातो. रेनकोट वगैरे नाही म्हटलं ना तर बोलतो ना इथंच तर जायचं आहे, पाऊस नाही, जातो पटकन येतो आणि भिजून जातो येताना. त्यामुळे खूप कपडे बघा आता मी बेडशीट वगैरे सगळे टाकले इथे. बघा आता हे रोजचं असं रात्री बेडशीट वगैरे बदललेत बघा, तर सकाळी ते लगेच धुवून टाकलेत, सुकून जातात पंख्याच्या हवेखाली, पण वैतागच होतो. त्या घरामध्ये काहीच टाकता येत नाही. का तर दीदी झोपलेली तिकडे, मी दरवाजाच उघडत नाही. हे बघा असं हा दरवाजा बंद <laughs> दरवाजा बंद असूनच सगळे करायला लागतं. आणि इकडे मी सगळी क्लिनिंग केली, फक्त व्यवस्थित ठेवून ठेवून दिलं आहे पुन्हा, पण हे सगळं क्लीन केलं मी. TV वगैरे, वरच्या काचा, फोटो, AC वगैरे सगळं रात्री मी साफ केलं आहे. 10 वाजलेले मला सगळं काम आवरेपर्यंत, पण करून घेतलं तेव्हा बरं वाटतं जरा. आता कपड्याचं स्टँड एकदम दरवाजामध्ये तसं इथे, आणि कारण दीदी तिकडं झोपती, म्हटलं यश इथं माझ्याजवळ झोपतो दुपारचा, तर इकडे या बाजूला पण ठेवता येत नाही. तर चला आता एवढं सगळं निवडायला घेते एक एक. आता जेवढं होईल तेवढं, बाकीचं संध्याकाळी. संध्याकाळी पण थोडं, कारण आज दीदीला संध्याकाळी सुट्टी आहे तर जायचं नाही, तर तिला डब्याचं काही मला टेन्शन नाही आहे. घेते एक एक आवरायला भरपूर वेळ. खाली बसलं की असे मानेला मला त्रास होतो, जास्त असं खाली मान केली की मग त्रास होतो. त्यामुळे आता थोडं थोडं आता साफ करते, थोडं संध्याकाळी करते. तर चला ताईनं खूप बडबड झाली, बडबडच नुसती <laughs> काय करायचं. चला ठीक आहे, आता ह्या व्हिडिओला इथेच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.